वन.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आता 8 वाजून 6 मिनिटं झालेले आहेत, तर आम्ही नाश्त्यासाठी थांबलेलो आहोत. तर ही आमची पायी यात्रा आहे माळशिरस ते गाणगापूर. आणि हे आमचे दिंडीचे मेन दादा शिंदे, म्हणजेच आमचे गुरुवर वर्ग. आणि दादा, मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही ही दिंडी किती वर्ष झालं करताय? मला तर अनुभव आहे 2 वर्षाचा, म्हणजे हे माझं दुसरं वर्ष आहे. त्याच्या अगोदर तुम्ही किती वर्षापासून करत आहात?
नमस्ते मित्रांनो, श्री गुरुदेव दत्त सेवा मंडळ माळशिरस या वतीने आपण 2 वर्ष झालं सालाबादप्रमाणे 2 वर्ष झालं आपण दिंडी काढलेली आहे. आणि ह्याच्या अगोदर माझा अनुभव म्हणलं तर मी 12 वर्ष झालं दिंड्या पायी चालत आहे. आणि त्यानंतर मला गरिबांची सेवा करावी वाटलं. ज्या माणसांचं व्यसन वगैरे आहे की त्यांना काही कुठल्या तरी प्रकारातून भगवंताच्या लीलेतून बाबा तो बिगर व्यसनी व्हावा किंवा गोरगरीब हितपर्यंत येऊन त्यांना एक गाणगापूरला जाण्याचा किंवा पायवारी जाण्याचा एक खूप मोठा आनंद मिळावा, ह्यासाठी मी एक पायवारी काढलेली आहे. ही 13 दिवसाची असते. माळशिरस ते गाणगापूर आपण ही 13 दिवसाची पायवारी काढतो. त्याच्यामध्ये सर्वांच्या सर्व सोयी, औषधापासून वगैरे सगळ्या आपण सोयी इथं करतो. आणि एकच आनंद मला एवढा वाटतो की आपल्या हातून एवढं महाराजांचं मोठं कार्य घडतं आहे, गरिबांना मोठ्या प्रकारे सहकार्य होत आहे.
तुम्ही हे असं पुढे चालू ठेवणार आहात का, म्हणजे ही जुनी परंपरा?
हे जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत ह्या गोष्टी चालतच राहणार आहेत. ज्याचा सुरुवात केलेली आहे आपण ती सुरुवात शेवटपर्यंतच राहिली पाहिजे. आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर असा आहे 7387167167. मित्रांनो, नक्की तुम्ही या वर्षी नाही पण पुढच्या वर्षी नक्की.
आणि मीही तुम्हाला रिक्वेस्ट करते, ज्यांना कुणाला दत्त महाराजांची सेवा करायची असेल, दिंडीचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही प्लीज दादा महाराजांशी संपर्क साधा. हे प्रॉपर पुण्यामध्ये राहतात, पण असताना हे खुद्द माळशिरसचे आहेत. आणि मी ह्यांची सिस्टर, म्हणजे हे माझे भाऊ आहेत, मी ह्यांची बहीण आहे. माझं हे दुसरं वर्ष चालू आहे. तर तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आणि आमची पदयात्रा जर आवडली असेल आणि तुम्ही गुरुदेव भक्त असाल तर प्लीज आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला तर नक्कीच विसरू नका. जय गुरुदेव दत्त.
बेल वाजवा.
आणि बेलही वाजवायला नक्कीच करा.
दादा, अवधूत चिंतन श्री.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
चिंतन श्री गुरुदेव दत्त. दादा महाराज की जय.
अहो, मी आंघोळ केली ना मग.
गर्दीच्या मनात ठेवू द्या. जय गुरुदेव दत्त.
आणि खिचडीवाल्याला खिचडी काय नाही ते.
ए, हात इकडे, हात जोडा, हात जोडा एक. जय गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय.
नाही नाही, मी काय म्हणते, होती ना आवडते एखाद्या वेळेस खातेत माणसं आवडीने, चेंज आहे ना. कशाला काय न्यायचंय माघारी आपल्याला?
माघारी नाही न्यायचं.
नाही मग. हा, नाही नाही, पोहे कशाला, पोह्याने पित्त होतंय लोक.
मग हे म्हणतंय आम्हाला हे ते खिचडी एक एक नाही म्हणते, त्याच्यामुळं पुढं पोहे ठेवा.
आणि नाही केली ना मग हमखास
संध्याकाळचं बटाटा करायचा.
मग आपली मोठी गाडी लावली आहे. कुठं?